अंगामध्ये भगव्या रंगाची कपडे घालून स्वतःला धर्मगुरू समजणाऱ्या आणि स्वतः एक फार मोठा संत आहे असं जगाला भासवून आपलं काळं कृत्य करणाऱ्या त्या पाखंडी बाबाची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. स्वामी चैतन्यानंद सरस्वती. बघा मंडळी, धर्माच्या नावावरती अधर्म माजवणारा हाच तो बाबा आणि हाच तो बाबा जो धर्माचं कवच स्वतःच्या अंगावरती गुंडाळून या समाजामध्ये असणाऱ्या 17 मुलींशी त्यानं अश्लील मेसेज केले, अश्लील वर्तन करायचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर कित्येक मुलींशी त्यानं अत्याचार, अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला. मंडळी, हाच तो बाबा स्वामी चैतन्यानंद सरस्वती. बघा मंडळी, धर्माचं कवच, कारण अंगावरती भगवी वस्त्र परिधान केली की धर्माचं एक वेगळं प्रोटेक्शन माणसाला भेटतं, परंतु याचा गैरवापर करणारा हा तो बाबा, हा तो विकृत. आणि अशा या पाखंडी विकृत बाबाचे कारनामे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा प्रकारे त्याने 16 ते 17 मुलींसोबत अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला, अश्लील मेसेज केले, अश्लील वाईट नजरेने बघितलं आणि विकृतपणे त्या मुलींच्या अंगाला, शरीराला स्पर्श करायचा प्रयत्न केला. मंडळी, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या ना, असं वाटतंय की लवकरच जग बुडणार आहे. कारण जुनी लोकंसुद्धा आत्ता बरीच बोलतात की या जगामध्ये पाप भयंकर वाढलं आणि त्याच्यामुळं ह्या जगाचा लवकरच अंत होणार आहे. मंडळी, धर्माच्या नावावरती जर असे हे बाबा वागू लागले तर नेमकं होणार तरी कसं? मंडळी, स्वतःला स्वामी म्हणून घेणाऱ्या या पाखंडी आणि विकृत बाबाची कर्मकहाणी चार शब्दात तुम्हाला सांगतो की हा जो बाबा आहे हा दिल्लीमधल्या एका प्रसिद्ध शिक्षण संस्थेचा एक प्रमुख. मंडळी, दिल्लीमध्ये एक प्रसिद्ध शिक्षण संस्था आहे शारदा संस्था, म्हणजे शारदा इन्स्टिट्यूट या नावाने असणारी संस्था. शिवाय त्या ठिकाणी बाबाचा मठही आहे आणि त्या शिक्षण संस्थेचा हा बाबा एक प्रमुख होता, एक संचालक म्हणून त्याचं त्या ठिकाणी पद होतं. मंडळी, हा जो बाबा आहे हा त्या संस्थेमध्ये असणाऱ्या त्या गरीब विद्यार्थिनी यांचा गैरफायदा घ्यायचा. खरं तर त्यांना व्हॉट्सॲपवरती मेसेज पाठवायचा. शिवाय मंडळी, त्यानं राखलेल्या काही बाया होत्या, काही स्त्रिया होता. असं म्हणतात की मंडळी, जिथं वृक्ष तिथं छाया, जिथं आई तिथं माया आणि जिथं बुवा तिथं बाया. आणि असा सगळा काही प्रकार या बाबाचा होता. आणि ह्या बाबानं काही त्या ठिकाणी बाया त्याच्या होत्या आणि त्या ज्या बाया आहेत, त्या ज्या महिला आहेत, त्या महिला या संस्थेमध्ये असणाऱ्या मुलींवरती दबाव आणायच्या आणि त्यांना सांगायच्या की बाबा जसं म्हणतील तसं करा. बाबाने जर तुम्हाला रूममध्ये बोलवलं आणि बाबाने त्यानं जे काही करायला सांगितलं ते सगळं काही करा आणि असं जर तुम्ही नाही केलं तर तुमचं फार वाईट होईल. मंडळी, त्या बाबानं राखलेल्या त्या बाया होत्या आणि त्यामधल्या 3 बाया पोलिसांनी ताब्यामध्येही घेतल्या. थोडक्यातच आता थोडा वेळ का जाईना, परंतु या बाबाची सगळी पुरी कहाणी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतोय. मंडळी, खरं तर ह्या गोष्टी सांगत असताना एका बाजूने दुःखही होतं, कारण या संपूर्ण जगामध्ये पवित्र असणारा धर्म म्हणजे आपला हिंदू धर्म असं आपण गर्वाने सांगतो, परंतु दुसरीकडे जसे पाखंडी बाबा, नीच विकृतीचे बाबा तयार होतात आणि या धर्माला सुद्धा कुठेतरी शर्मेनं झुकावं लागतं.
मंडळी, एवढंच नाही तर अशा प्रकारे अजूनही या धर्माच्या नावावरती अंगामध्ये भगवी वस्त्र घालून या धर्माच्या नावावरती अनेक मुलींचं, महिलांचं शोषण करणाऱ्या अशा अजून शेकडो पाखंडी बाबांच्या नोंदी या पोलीस दप्तरी आजही बघायला भेटतील. मंडळी, हे सत्य सांगतोय मी, हे वास्तव सांगतोय. आपल्या धर्मामधलं नेमकं चाललंय तरी काय? अहो, या धर्माच्या नावावरती स्तोम माजवला जात आहे. स्वतःला धर्मगुरू म्हणून संबोधित करणारा हा बाबा, स्वतःला एक संत म्हणून लोकांना भासवणारा बाबा आणि असं सगळं काही वागतोय. मंडळी, हा बाबा काय अशिक्षित नाही. याच्याकडे पासपोर्ट आहेत आणि फार मोठी एक आलिशान अशी महागडी गाडी आहे, कोट्यवधीची प्रॉपर्टी आहे आणि हा बाबा एका त्या संस्थेचा, शारदा इन्स्टिट्यूटचा एक प्रमुख आहे आणि तो बाबा त्या इन्स्टिट्यूटमधल्या अनेक मुलींशी अशा प्रकारचं गैरवर्तन करतोय. मंडळी, तो त्या मुलींना गाडीमध्ये बोलवायचा, अत्याचार करायचा. एवढंच नाही मंडळी, "बेबी, I love you" असं म्हणून त्या मुलींना प्रेमाची साद घालायचा आणि याच्या मागे प्रेम नव्हतं बरं, त्याची होती वासना. मंडळी, तुम्हाला एक इमॅजिनरी स्टोरी सांगतो, म्हणजे या समाज व्यवस्थेतली नेमकी वास्तविकता काय आहे ते तुमच्या लक्षामध्ये येईल. मंडळी, माझा एक मित्र एका चांगल्या कंपनीमध्ये, एका खाजगी कंपनीमध्ये त्याला नोकरी लागली. मंडळी, तो तो कामावरती गेला. साधारणतः 2 वर्ष तो त्या ठिकाणी कामावरती होता. मंडळी, त्याच्या कामाच्या ठिकाणाहून दररोज एक मुलगी तिथून जायची, कारण त्याच्या त्या कामाच्या त्या कंपनीच्याच बाजूला एक फार मोठी एक इन्स्टिट्यूट होती, एक शिक्षण संस्था होती आणि त्या ठिकाणी ती मुलगी जायची. मंडळी, दररोज येता जाता त्या मुलीला तो बघायचा, परंतु त्याच्या मनामध्ये एक विचार आला की आपण या मुलीला एकदा विचारूनच बघावं, कारण ती जी मुलगी आहे तिला पाहून याच्याही मनामध्ये प्रेम निर्माण झालं आणि याला वाटलं की आपण तिला एकदा विचारूनच टाकावं. मंडळी, बिचारा गरीब होता. 8-10 तास ओव्हर टाईमही त्या कंपनीमध्ये काम करायचा. त्यानं आपल्या मित्राचे कपडे चांगली व्यवस्थित इस्त्रीचे कपडे, गॉगल घेतला, बूट घेतला आणि एक दिवशी ती मुलगी जिथून जाते त्या रस्त्यामध्ये उभा राहिला. ती मुलगी समोरून आली आणि तिला म्हणाला, "हाय, एक्सक्यूज मी." ती म्हणाली, "बोल ना." तो म्हणाला, "तू मला फार आवडतेस, I love you." मंडळी, तो मुलगा एवढंच बोलला, त्या मुलीनं पायामधली चप्पल काढली आणि खाडकन त्याच्या कानाखाली मारली. मंडळी, एवढं करून ती मुलगी थांबली नाही. तिनं पुढं आरडाओरडा केला. तिचे जे पालक आहे तिच्या पालकांना सांगितलं आणि त्याच ठिकाणी मंडळी त्या मुलाला, आमच्या मित्राला इतकं बेदम मारलं, अक्षरशः काळा निळा केला. आणि नंतर मात्र मंडळी त्या मुलीनं नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्या विरोधामध्ये छेडछाडीची कंप्लेंट केली. पोलिसांनीही त्याला उचललं आणि पोलिसांनीही चांगला चोप दिला. मंडळी, सांगायची स्टोरी किंवा सांगायचा मुद्दा एवढाच की एखाद्याविषयी प्रेम आहे असं बोलणं किंवा आपलं एखाद्या प्रती, एखाद्या मुलीप्रती किंवा एखाद्या कोणाप्रती जर प्रेम आहे, हे प्रेम व्यक्त करणं हा कायद्याने अजिबात गुन्हा नाही, अजिबात गुन्हा नाही. परंतु मुलींसोबत हा सगळा एवढा प्रकार घडतोय आणि तो मुलगा इतका सभ्यपणे विचारतोय आणि त्याला एक त्या सगळ्या परिस्थितीला सामोरे जावं लागतंय. आणि इकडं मात्र दुसऱ्या बाजूला धर्माच्या नावावरती भगवी वस्त्र घालून डझनभर मुलींना, साधारणतः 1.5 डझन 17-18 मुलींना अशा प्रकारे विकृत कृत्य आणि अत्याचार करायच्या भानगडी करणारा हा बाबा मात्र याच्या विरोधामध्ये कोणी ठोस पाऊल उभा करू शकलं नाही. आणि त्याही मुली देवानं वाचा दिलेली असताना सुद्धा कुठेही तोंड उघडू शकले नाहीत, कोणालाही सांगू शकल्या नाहीत. मंडळी, एका मुलीनं धाडीस केलं आणि ह्या बाबाचा मात्र सगळा काही पर्दाफाश झाला. मंडळी, तो जो बाबा आहे तो आपल्या रूममध्ये मुलींना बोलवायचा आणि बोलायचा की बेबी I love you, आणि तिच्यासोबत गैरवर्तन करायचा प्रकार करायचा, जबरदस्तीने शरीर संबंधसुद्धा ठेवायचा त्या बाबाने प्रयत्न केलेला होता. आणि अशा अनेक मुली या बाबाच्या शिकार झालेल्या होत्या. मंडळी, साधारणतः 34-35 मुलींचे त्या ठिकाणी जबाब घेतले आहेत आणि त्याच्यापैकी 16 ते 17 मुलींनी असा जबाब दिलेले आहेत की तो बाबा आमच्याशी विकृत कृत्य करायचा प्रयत्न करत होता, अश्लील नजरेने निहाळत होता. एवढंच नाही तर सहज जवळ अंगाला खेटून जायचा आणि नको त्या ठिकाणी वाईट स्पर्शसुद्धा करायचा. आणि अनेकींनी तर तो बाबा खोलीमध्ये आपल्या बोलवून जबरदस्ती करायचा प्रयत्न करीत होता, अशा स्वरूपाचे सुद्धा एक जबाब दिलेले आहेत. मंडळी, खरंच फार लाजीरवाणं आणि धक्कादायक हे सगळं कृत्य आहे. मंडळी, आपल्या धर्मामध्ये असे पाखंडी बाबा तयार होणे ही या धर्मातली फार मोठी कीड आहे. शिवाय मंडळी, इथल्या मुली, इथल्या महिला या बाबांच्या शिकार होत आहेत, हे फार मोठं दुर्दैव. आज आपण जर या धर्मातली वास्तविकता बघितली, या मुलींची, महिलांची संवेदनशीलता बघितली, तर एखाद्या सभ्य मुलानं एखाद्या मुलीला सहज I love you म्हटलं आणि आपलं प्रेम व्यक्त केलं तरी ती मुलगी त्या मुलाच्या विरोधामध्ये थेट छेडछाडीचा गुन्हा दाखल करते आणि तिची ती तक्रारसुद्धा ऐकून घेतली जाते. इतकी संवेदनशीलता आपली इथली व्यवस्था इतकी संवेदनशील असताना सुद्धा त्या मुली, त्याच महिला या इथल्या भोंदूगिरी करणाऱ्या, या भोंदू भगव्या रंगाचे कपडे परिधान करून धर्माचं वलय स्वतःच्या भोवती निर्माण करणाऱ्या अशा बाबांच्या शिकार होत आहेत. एक नाही, 17, 18, 20, 50 अशा मुली या बाबाच्या शिकार होत आहेत आणि ते मात्र आपले तोंडसुद्धा उघडू शकत नाहीत. आपल्यावरती होणारे अन्याय हा इतरत्र कुठेही सांगू शकत नाहीत. हे किती मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. मंडळी, अनेक मुलींसोबत त्यानं विकृत कृत्य केलं आणि त्याच्यामधली नंतर एक मुलगी समोर आली आणि स्वतःविरुद्ध होत असणाऱ्या अन्यायाविरुद्ध तिनं तक्रार केली. मंडळी, त्या तक्रारदार मुलीचं नाव हे कायद्यानं गुपित ठेवणं हे गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्याचा उल्लेख आपण व्हिडिओमध्ये करणार नाही. मंडळी, पुढे अनेक मुलींनी हे जबाब दिलेले आहेत आणि खरोखरच त्या बाबानं अनेक मुलींसोबत गैरवर्तन, गैरकृत्य केल्याचं उघड होत आहे.